हो, तिकडं काय पाहणं.
काय?
काय माहिती बाई काय.
काय?
काय माहिती बघ कसं आलं ते.
कुठं?
तू गोधडी अशी खाली नव्हती, पालंगावर होती गोधडी.
यो. हा का?
हा.
थांब, मला पाहू दे काय.
थांबा, पुढे नका जाऊ. पाय हलवतोय.
पाय हलतोय? ही अरे ही हलत आहे, खरंच हलत आहे.
बाई काय हो? काय बाई मर्द बाई.
मला बे वाटू राहिलं, तू काढ ना पटकन ते काय आहे ते.
नाही बाई, तुम्ही जा.
काय काय असेल का नेमकी त्याच्या खाली?
काय माहिती हो.
हा, काढून मी पाहू का? तू इथंच थांब, तू लय घाबरत तिथं.
मला भीती वाटत बाई, काय करू.
मला भीती वाटत ती, थांब, मी आता काहीतरी करावंच लागेल आपल्याला.
हे किती मोठं आहे.
हा ना, थांब ना, गाऊ नको, मी घाबरतो एक तर. हे कोण आहे? माऊली, माऊली हा तर.
लय घाबरले ना.
ए अरे आम्ही किती घाबरलो माऊली.
ए, आमचा प्रँक कावर केला रे तू?
हा?
मला घाबरते म्हणून.
असं आहे का?
तू बाहेर गेला होता ना?
बाहेर नव्हतं गेलो मी.
तू का म्हणला मी खेळायला
मग
मी परत आलो होतो लपून लपून करत.
जातो? तू कधी आला मला माहितच नाही.
हा.
मी तिकडच्या बेडरूम मध्ये होते.
मला तू जाय ना.
काय?
मी म्हणलं कोण आहे बाई, मी त्या बेडरूम मध्ये होते, गोधडी वरती होती.
हा ना, मी टीव्ही पाहत बसलो होतो. तू
एक ब्लँकेट वरती होतं आणि खाली कसं आलं म्हणले.
हे काय यानेच खाली घेतलंय.
आता मला काय माहिती. बाई किती धकधक होते अजून, लय घाबरली मी.
<laughs> माऊली
असं नको ना रे कधी जाऊ म्हणले, आजपर्यंत असं कधी नाही आलं ना, अचानक काय आहे हे? बापरे
माऊली
मला पण
मग बाई खरं नाही, लय नटखट झाले बरं काय पोरे.
दे ठेवून वरते, काही प्रँक करीतो. हा? बस
नटखटे हा? नटखटे का?
थांब थांब, आता आहे ना हा घाबरतो ना, आपण एक काम करू, मी दरवाजा लावून घेऊ, गपचूप.
चल आता.
गेलो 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 गेलो.
काय
तेव्हा तिथं आता ते घे. आता आता आता
आता आता आता आता कॉल जाऊ घाबरा चाल आणि चाल उघडलं चाल.
आता उघड.
तो तर घाबराला. चाल बघ होती. <laughs>